नमस्कार, माझं नाव Vijay Shinde, Precision Agritech Private Limited. आपण कृषी विज्ञान केंद्र कृषिक 2025 बारामती येथे आहोत. या ठिकाणी आपण 45 ते 50 व्हरायटीज, सीझनल व्हरायटीज आणि शेतीसाठी लागणाऱ्या झिनिया आणि सनफ्लॉवर आणि लिमोनियम या व्हरायट्यांची येथे लागवड केलेली आहे. या व्हरायट्या ह्याच वर्षी इंडियामध्ये आपण लॉन्च केलेल्या आहेत. या व्हरायट्यांमध्ये झिनियाच्या 13 व्हरायटीज आहेत, जे आपण तुमची बिजली असेल, जरबेरा असेल, त्यानंतर शेवंती असेल, याच्या कम्पॅरिझनमध्ये आपण झिनिया व्हरायटी आणलेली आहे.
वा, that's great.
या झिनियाचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य, शेवंतीला 3, 3.5, 4 महिने लागतात, पण या व्हरायटी जी आहे ती 2 महिन्यात चालू होते.
बरोबर.
त्यानंतर 15 ते 20 तोडे शेतकऱ्यांना होतात. ही व्हरायटी आपण दांडी दांडी फुले म्हणून विकू शकतो, त्यानंतर लूज फुले पण विकू शकतो.
ओके, म्हणजे याचं मार्केट बघायला गेलं तर कुठे आहे आपलं, म्हणजे महाराष्ट्र आणि
पुणे, मुंबई, नागपूर, हैदराबाद, बँगलोर कुठल्याही मार्केटला न्या, कारण याचं फुल जे आहे प्लॅस्टिक टाईप असल्यामुळे याची सेल्फ लाईफ जास्त आहे.
हो, बरोबर आहे,
सेल्फ लाईफ जास्त असल्यामुळे मार्केटमध्ये दलालांची मागणी भरपूर राहील.
बरोबर
जेव्हा आपण हार बनवायला जातो, हार जर लोकांचा 5 दिवस टिकत असेल, हा जर 7-8 दिवस टिकला तर त्यांना बाजारभाव चांगले मिळतील.
बरोबर आहे. हो, किपिंग क्वालिटी चांगली आहे म्हणजे. आणि साधारण रेट कसे भेटतात या फुलांना?
किपिंग क्वालिटी खूप चांगली. लूज फ्लॉवरला आपण आत्तामध्ये लावली होती व्हरायटी, तर 300 रुपये, 400 रुपये किलोप्रमाणे जातं आणि जे दांडी विकतो आपण, दांडी एक 5 ते 10 रुपयाला जाते.
हो, वा,
त्यामुळे शेतकऱ्यांना हमी भाव 100% मिळतो.
बरोबर आहे.
कारण
आणि सनफ्लॉवरचं पण तुम्ही म्हटले ते कसं आहे?
सनफ्लॉवरमध्ये यावर्षी आपण पहिले फक्त सिंगल दांडी असायची, परंतु यावर्षी आपण त्यामध्ये सुधारित करून त्या कंपनीने, बेनरी कंपनीने एकाला 20-20 फ्लॉवर लागतील तर आपण ते डेकोरेशनसाठी सनफ्लॉवरचा जास्त वापर करू शकतो.
ओके, वापरू शकतो. वा, सुंदर आहे. म्हणजे एक वन टाइम मध्ये आपण काय आणता हे घेऊ शकतो, काय आणता 20-20 फ्लॉवर घेऊ शकतो.
Yes.
वा, चांगलं आहे. म्हणजे उत्पादन वाढणार शेतकऱ्याचं त्या झाडाचं.
उत्पादन वाढण्यासाठी कंपन्यांचे संशोधन चांगल्या प्रकारे चालू आहेत. मी बेनरी कंपनीचा धन्यवाद मानतो की त्यांनी एवढ्या सुंदर व्हरायटी आपल्यासाठी डेव्हलप केल्या. आणि ही जर्मनीची कंपनी आहे, जर्मनीची कंपनी.
आणि ही बेनेरी कंपनी कुठली सर? जर्मनीची कंपनी. वा, that's great. सरांनी जर्मनीच्या कंपनीबरोबर कोलॅबरेशन करून काय म्हणता काम चालू केलेलं आहे आणि हे अतिशय सुंदर काम आहे.
हां.
आणि बघू शकतो आपण इथं की भरपूर सारे फ्लावर्स पण आणलेले आहेत. आणि जसं सरांना कॉन्टॅक्ट करायचा असेल तर आपण त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल, तेव्हा तुम्ही कॉन्टॅक्ट करा.
आणि तसंच सनफ्लॉवरची नवीन व्हरायटी पण आणलेली आहेत की ज्याला काय म्हणता एकापेक्षा जास्त फ्लॉवर्स लागतात आणि जे डेकोरेशन्समध्ये वापरता येतील असे. तर अतिशय सुंदर हा इथं सरांनी चांगला लाईव्ह डेमो प्लॉट अरेंज केलेला आहे KVK Baramati इथं लाईव्ह प्रदर्शनामध्ये. तर बाकी काही जर तुम्हाला विचारायचं असेल तर सरांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही भेटू शकता. तर सरांचा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देऊया. चला, नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
Yes sir. मग ओके.